भरधाव बलेनो कारची रिक्षाला धडक, तिघेजण गंभीर जखमी. कोल्हापूर सांगली मार्गावरील मौजे वडगाव फाटा येथे आज सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एका थांबलेल्या रिक्षाला भरधाव बलेनो कारने जोराची धडक दिल्याने तिघेजण गंभीर जखमी झाले. या अपघातामध्ये दोन कार व रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळाहून मिळालेली माहिती अशी की कोल्हापूर उचगाव येथील रिक्षाचालक भाडे घेऊन मिरजेकडे गेला होता. परतीच्या वाटेवर मौजे वडगाव फाट्यावरील पाटील ढाब्यावर चालक व प्रवासी जेवणासाठी थांबले होते. जेवणानंतर उचगावकडे जात असताना चालकाने सिगारेट घेण्यासाठी रिक्षा रस्त्याच्या कडेला उभी केली. तेवढ्यात मागून आलेल्या भरधाव बलेनो क्रमांक एम एच दहा सी एक्स सत्तावन्न शून्य चार कारने रिक्षा क्रमांक एम एच शून्य नऊ ई एल एकवीस बासष्टला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की रिक्षा पुढे असलेल्या दुसऱ्या कारवर जाऊन आदळली. या भीषण अपघातात रिक्षातील प्रवासी व बलेनो कारमधील दोघे असे तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातात तीन वाहनांचे मोठे नुकसान झाले असून पोलीस तपास सुरू आहे. जखमींची नावे मात्र अद्याप समजू शकलेली नाहीत.